वाचनातूनच विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास, ॲडव्होकेट अमोल पाटील. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव आजीवन अध्ययन व विस्तार विभाग आणि पाचोरा तालुका सहकारी शिक्षण संस्थेचे श्री शेठ मुरलीधरजी मानसिंगका साहित्य विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय पाचोरा येथील मराठी विभागाच्या वतीने वाचन संस्कृती आणि आजीवन शिक्षण या विषयावर महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांसाठी एकदिवसीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. या कार्यशाळेचे उद्घाटन विद्यापीठाचे व्यवस्थापन परिषद सदस्य ॲडव्होकेट अमोल पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. त्यांनी चौकटी बाहेरच्या अवांतर वाचनातूनच विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास होतो, त्यासाठी विद्यापीठ कौशल्यपूर्ण अभ्यासक्रमातून कौशल्यवान विद्यार्थी घडवण्याच्या दृष्टिकोनाने अशा कार्यक्रमाचे आयोजन करते असा विचार मांडला. यावेळी उद्घाटन सत्राचे अध्यक्ष प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर शिरीष पाटील हे होते. त्यांनी वाचनातूनच विद्यार्थ्यांची प्रगती होते म्हणून विद्यार्थ्यांनी थोडे थोडे वाचत राहावे असा विचार मांडला. यावेळी कार्यशाळेचे प्रास्ताविक व पाहुण्यांचा परिचय कार्यशाळा समन्वयक उपप्राचार्य प्राध्यापक डॉक्टर वासुदेव वले यांनी केला. कार्यशाळेच्या पहिल्या सत्रात सौ रजनीताई नानासाहेब देशमुख महाविद्यालय भडगाव येथील उपप्राचार्य डॉक्टर दीपक मराठे यांनी माझे वाचनासाठीचे प्रयोग या विषयावर मार्गदर्शन केले. वक्तृत्व ही कला आहे, ती वाचनातूनच अवगत होते. वाचनामुळे माणूस चांगला सुसंवाद साधू शकतो असे विचार त्यांनी मांडले. त्यासोबत संत मुक्ताबाई महाविद्यालय मुक्ताईनगर येथील डॉक्टर संदीप माळी यांनी वाचन आजीवन शिक्षणाचा पाया या विषयावर विद्यार्थ्यांशी हसत खेळत गप्पा केल्या. त्यांनी चौफेर वाचनातूनच माणसाची प्रगती होते असे प्रतिपादन केले. कार्यशाळेच्या दुसऱ्या व समारोप सत्राचे अध्यक्ष उपप्राचार्य प्राध्यापक डॉक्टर जे. व्ही. पाटील यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी विद्यापीठाच्या इंग्रजी अभ्यास मंडळाचे अध्यक्ष व मुळजी जेठा महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर बी. एन. केसूर यांनी डिजिटल युगातील वाचन संस्कृती या विषयावर डिजिटलचा वापर वाचन संस्कृती वृद्धिंगत करण्यासाठी करता येईल असे विचार मांडले. तर मुळजी जेठा महाविद्यालयाचे डॉक्टर योगेश महाले यांनी वाचनातूनच मूल्य संवर्धन आणि व्यक्तिमत्व या विषयावर मार्गदर्शन केले. वाचनातून थोरांच्या आयुष्यात परिवर्तन झाले. आजचे वाचक म्हणजे उद्याच्या संस्कारित नागरिक होय असा विचार यानिमित्त त्यांनी विद्यार्थ्यांसमोर मांडला. कार्यशाळेच्या आयोजनासंदर्भात कुमारी गायत्री क्षीरसागर व वेदांत जैन यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी कार्यशाळेला IQAC समन्वयक डॉक्टर शरद पाटील, खूप मोठ्या संख्येने विद्यार्थी विद्यार्थिनी, प्राध्यापक प्राध्यापिका, कार्यालयीन अधिकारी व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यशाळेचे सूत्रसंचालन प्राध्यापक स्वप्नील भोसले तर आभार डॉक्टर क्रांती सोनवणे यांनी केले. कार्यशाळा यशस्वीतेसाठी महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमानंतर
कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव या विद्यापीठाचा आजीवन अध्ययन विभाग आणि आमचं पाचोरा तालुका सहकारी शिक्षण संस्था संचलित श्री सेठ मुरलीधरजी मानसिंगका साहित्य विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय पाचोरा मराठी विभागाच्या वतीने आज आम्ही वाचन संस्कृती आजीवन शिक्षण या विषयावरची एक दिवसीय कार्यशाळा घेतली आणि यामध्ये विविध विषयाच्या अनुषंगाने विद्यार्थ्यांना वाचनाची आवड कशी लागेल आणि विद्यार्थ्यांना वाचनाविषयीची जनजागृती करून त्यांचं पुढील आयुष्य हे सुखी समृद्धीच्या दृष्टिकोनानं आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास व्हावा यासाठी त्यांनी वाचन कसे करावे, का करावे आणि वाचनाने आपल्याला काय मिळतं, आपण कशा पद्धतीने जीवन जगू शकतो याचे काही कौशल्य, याच्या काही युक्त्या प्रयुक्त्या आपल्याला विविध पुस्तकांमधून मिळत असतात. त्याविषयीचं मार्गदर्शन आजच्या या कार्यशाळेमध्ये विद्यार्थ्यांना देण्यात आलेलं आहे.
कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव आणि आजीवन अध्ययन विस्तार विभागातर्फे आज आमच्या श्री सेठ मुरलीधरजी मानसिंगका साहित्य विज्ञान वाणिज्य महाविद्यालयामध्ये मराठी विभागातर्फे वाचन संस्कृती आणि आजीवन शिक्षण यावर एक दिवसाची कार्यशाळा आयोजित करण्यात आली. या कार्यशाळेला मुलांचा अतिशय भरघोस असा प्रतिसाद मिळालेला आहे. जवळजवळ 130 मुलं मुली या कार्यशाळेमध्ये उपस्थित राहिले. ज्या मान्यवरांनी या ठिकाणी मुलांना प्रबोधन केलेलं आहे त्यामध्ये डॉक्टर V. N. Kesur, doctor Sandeep Mali, त्यानंतर आपले डॉक्टर महाले या सर्व मान्यवरांनी अतिशय चांगल्या पद्धतीने मुलांना मार्गदर्शन केलेलं आहे. आणि वाचनाची आवड कशी निर्माण होईल, वाचनाच्या माध्यमातून सर्वोत्तम पुस्तकं कशी वाचली जातील या संदर्भामध्ये सुद्धा मुलांनी आजपासूनच तो निश्चय केला आहे की आम्ही आठवड्याला किमान एक पुस्तक वाचू, असा जवळपास 70-80 विद्यार्थी विद्यार्थिनींनी एक म्हणजे शब्द दिला आहे की बा आम्ही रोज लायब्ररीमध्ये जाऊन हे वाचन वाढवू, आम्ही चांगल्या माणसांची पुस्तकं, थोर लेखकांची पुस्तकं आम्ही निश्चितपणे वाचू. सर्व शाखांच्या मुलांसाठी हा कार्यक्रम होता आणि तो अतिशय चांगल्या पद्धतीने महाविद्यालयामध्ये पार पडला.
नमस्कार. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव आजीवन विभाग, आजीवन विस्तार विभाग, त्यासोबतच आमचं श्री सेठ मुरलीधरजी मानसिंगका साहित्य विज्ञान वाणिज्य महाविद्यालय पाचोराचा मराठी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने वाचन संस्कृती आणि आजीवन शिक्षण या विषयावर महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी एक दिवसीय कार्यशाळेचे आयोजन केलेलं होतं. या विषयाअंतर्गत आम्ही चार वक्त्यांना या ठिकाणी बोलवलेलं होतं. चारही वक्त्यांनी वेगवेगळ्या विषयांवर अतिशय महत्त्वाचं आणि अनमोल मार्गदर्शन केलं. वाचन संस्कृती आणि प्रत्यक्ष आपल्या जीवनाचा काय संबंध आहे यावर त्यांनी चर्चा केली. विद्यार्थ्यांचा या कार्यशाळेसाठी खूप असं महत्त्वाचं योगदान होतं आणि ते योगदान देखील त्यांना आम्हाला मिळालं. विद्यार्थ्यांचा भरभरून प्रतिसाद होता. महाविद्यालयातील बरेचसे विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित होते आणि पूर्ण सभागृह फुल भरलेलं होतं. विद्यार्थ्यांनी या मार्गदर्शन शिबिराच्या माध्यमातून, कार्यशाळेच्या माध्यमातून वाचन संस्कृतीचे धडे घेतले आणि पुढील जीवनामध्ये, आयुष्यामध्ये ते वाचन संस्कृतीचे धडे ते उतरवतील अशी या कार्यशाळेच्या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो. हा कार्यक्रम अतिशय सुंदर झाला. संस्था परिवार आणि महाविद्यालय परिवाराचा मनपूर्वक आभार मानतो.